नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर, बळीराजा चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी यूट्यूब चॅनल व बळीराजा फेसबुक पेजच्या माध्यमातून आज आपणास घेऊन आलो आहे नांदेड जिल्ह्यातील सुप्रसिद्ध असलेल्या जांब येथील बाजारला, जांब जळकोटच्या बाजारला. बघून घ्या. मामा, दाताला कशा ते? सहा दात हात. कोण्या गावचे होत? जळकोटचे, इथले जवळचेच होतं. काय किंमत ठेवली? पावणे दोन लाख, एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये सांगायले. बघून घ्या, दोन कलरमध्ये जनावर राहतं. समोरच्या पाया गेला बघा मित्रांनो, दोन्ही बैल चांगले आहेत. समान उंची, सारखं रंगरूप, एकदम पुट्ट्या गिट्ट्याला मजबूत असलेले जनावर राहतं. मामा, मारणार झुलणार घुरणार काहीच नाही की? आ सगळी गॅरंटी.
काहीच नाही, काहीच.
कामाला उभं राहून चालतात.
टाकून हाना, सरी लावा.
बरं बरं. एकदम दोन कलरमध्ये, काळ्या भांड्या कलरमध्ये जनावर राहत मित्रांनो. थोडा जांभळा कलर आहे काळ्यामधून, बघून घ्या. पुट्ट्या गिट्ट्याला एकदम मजबूत, समान उंची, समा समान रंगरूप आहे त्याचं. भैया, मोबाईल नंबर सांगा. जांब जळकोटचा बाजार हा दोन कलरच्या जनावरांसाठी खूप प्रसिद्ध असलेला बाजार आहे. सांगा की मोबाईल नंबर.
एक्क्याण्णव पाचशे त्र्याऐंशी
एक्क्याण्णव पाचशे त्र्याऐंशी आठशे ऐंशी
ऐंशी आठशे पन्नास ऐंशी आठशे पन्नास.
ऐंशी आठशे पन्नास. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर मामा जमवून देता की? हा, काय तुमचं नाव?
विश्वनाथ रामू खंदारे.
चालते, कंधारे का?
लावा तुम्ही.
राम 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 राम.
व्हिडिओ.
कोण्या गावचे होत मामा अजून?
राजा दाबका.
कोण्या गावचे होत?
राजा दाबक्याचे.
राजा दाबका कुठे येते?
इथंच. तिथं जा जांबपासून दहा किलोमीटर अंतर.
जामपासून दहा किलोमीटर असलेले बाजारमधले जवळचेच हात जनावर बघून घ्या मित्रांनो. तांबडा बांडा, पलीकडा जरा जास्त गवळा आहे, तांबडा गवळामध्ये. दादा, दाताला कशात?
दाताला आदत आहे त्यानं, दो, दोन फाल आहे त्यानं, आदत.
एक आदत आहे, जास्त तांबडा आहे ते आदत आहे.
आम्ही यावं का? रोज बघता त्या बघल्या पापला.
एक दोन दात. या की समोर या. काय किंमत ठेवली बाय?
त्याची एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार जोडीची. मापक किंमत सांगायला मित्रांनो, बघून घ्या. कामाला पक्के, कशाला लावा?
सगळी गॅरंटी. कशाला लावा.
बर बर, बघून घ्या. पुट्ट्या गिट्ट्याला एकदम मजबूत असलेले जनावर राहतं. मापक किंमत सांगायला एक लाख तीस हजार रुपये, सगळी गॅरंटी म्हणाले. काय दिलं?
काही नाही बघ.
थोडा उंचीला लहान मोठा आहे का?
नाही नाही, समान आहे.
समान आहे का?
थोडं बहुत राहतं, एक दोन बोट इकडे तिकडे.
जोडावर धरा की सोडून पदशीर अशा. मामा, लहान लेकरं नाही काही धरलं तर काही करणार नाही.
बाबा, तुमच्याकडे ते मोकळं बघा काही कर.
नाही नाही नाही, तसं विषय नाही. अरे याच्यात गॅरंटी द्या ना मग. व्हिडिओ चालू आहे तुमचा. का मोकळं सोडून <laughs> चराट सोडून उभं केले त्याला.
सेम आवाज आहे, व्हिडिओ जसा आवाज आहे तसा आवाज.
हं जरा जवळ.
वडायचे का? होय.
मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी तेवीस दहा अडुसष्ट.
अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी तेवीस दहा अडुसष्ट. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
देतात.
हां, कमी रमी होतील.
देतात. होतील.
कामाला कोणा कोणा लावलेत?
सगळेच शेतातले काम होते.
शेतातल्या सगळ्या कामाला उभं राहून फक्त नाही, उभं राहून हाणलं नसेल?
सगळे. नाही, हल्ले उभं राहून.
उभं राहून बी हाणलं.
हा लोड पाळी उभं राहून हल्ले.
बरं बरं, चालते चालते, ठीक आहे. कमी रमी होतील ना मामा चॅनलच्या माध्यमातून? तुम्ही मुद्दामच किंमत जास्त सांगली नाही. हा, मापक किंमत सांगितलेली आहे, रिजनेबल. कुठलं गोरं?
एक एक कुर्ता.
एक कुर्ता दोन कलर मध्ये, जांभळा बांडा कलर मध्ये गोरा आहे मित्रांनो, बघून घ्या. दाताला शिंग वगैरे करावं लागतात मामा, मागं चले शिंग. या समोर राजा, अशा माग पाठी पलीकडून या. हा हा, कामाला झोपलाय का तुम्ही? असे आजा जरा गोरा दिसू द्या मागून. कामाला झोपलाय कशा कशाला? बर बर. जांभळा बांडा कलर मध्ये गोरा आहे मित्रांनो, दाताला अवधत. काय किंमत ठेवली भाई? चाळीस हजार. कमी रमी होईल काय? बघून घ्या, चाळीस हजार रुपये सांगायला इथं. जांभळा बांडा कलर मधील गोरा आहे मित्रांनो. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बाराबटा काही नाही ना सगळं. मोबाईल नंबर सांगा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी
ब्याण्णव चौऱ्याऐंशी हा पासष्ट अठ्ठ्याऐंशी चाळीस.
अठ्ठ्याऐंशी चाळीस.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार ना? कमी रमी होतील किमतीला? चालते, ठीक आहे. कोणा गावची भैया जोडी?
विजेवाडी.
बिजेवाडी. हा, जवळ आहे. काय किंमत सांगितली?
एक पस्तीस.
एक लाख पस्तीस हजार रुपये सांगायले. दाताला सहा दात, कडदाताला आले समजा.
सहा सहा.
पाच फूट हाईटमध्ये हात बघून घ्या. तांबड्या कलरमधील जोड आहे मित्रांनो. एक लाख पस्तीस हजार मापक किंमत सांगायलेत. कामाला दिवसभर सारखे चालणार?
आम्हाला कसं आहे, ऊस ओढले.
हा,
गेल्या वर्षी दीडशे टन ऊस काढले रोडला बाहेर वावरात.
शेतातून रोडला ऊस काढले दीडशे टन. बर बर. आता दुसरा आहे काय जोड? हे हे द्यायला म्हणजे हेच आहे, विकायला आणलंय ना?
हा, इकायला घरची जोडी आहे.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
एक्क्याऐंशी ऐंशी अठ्ठ्याऐंशी एक्केचाळीस
एक्क्याऐंशी ऐंशी अठ्ठ्याऐंशी एक्केचाळीस हा अठ्ठावीस.
अठ्ठावीस.
भया मग कामाच्या गॅरंटीचे जनावर हात म्हणा सगळेच.
गॅरंटी गॅरंटी रेजरला लाव.
बर बर बर. कडदाताला याले, सहा दाताला हात मित्रांनो, बघून घ्या. रेजर गिजर कशाला लावा म्हणा. गाडीला खिडकीवर जाईना की?
काही कुठंच काही नाही.
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा बट्टा सगळी गॅरंटी.
कुठंच काहीच नाही, काही
बर, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
देऊ हो, जमून देऊ.
हा, देणार. ठीक आहे, बघून घ्या मित्रांनो. चौकून जा.
एक चौदाला मागली जोडी.
एक लाख चौदाला मागितले. बरं बरं, चालते. जनावर मोठे हात, चांगले हात, रबीला चलण्यासारखे जनावर हात मित्रांनो. ऊसाच्या गाडीला स्वतः चलविलेत म्हणाले, शेतातला ऊस बाहेर काढण्यासाठी रोडवर. चार वर्ष झालं तुम्ही स्वतःपाशी पाळलेले आहेत. चालते, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. हा, जोडी
जोडी डोंगरगावची.
डोंगरगाव हे लोह्यातलं,
नाही, मुख्य.
मुखेडमधलं डोंगरगाव. किती चौथ्या धुरत हात काय पहिला?
दोन तीन चार धुर जनावर आहेत मित्रांनो. काय किंमत ठेवली भाई? दीड लाख जरा जास्त होतात की मामा, बैल जर आता होयत होती आले तर. हो आता याले तर समजा तिसऱ्या चौथ्या धुरत आले बैल, चेहऱ्यावर तेव्हाच कळते वय. तरी जमवून देणार ना चॅनलच्या माध्यमातून गिरायक आल्यास? हा कमी रमी होतील की मग? कामाचे पक्के असतील काय बघायचे एवढे झाडावणी बैल हात आहे. हा पावणे पाच पाच फुटाच्या जवळ हाईटला हात, सगळी गॅरंटी म्हणालेत मामा. माऱ्या बशा झुल्या गुऱ्या सगळीच.
मारायचे नावच नाही, मारणार
बर, लेकर बा बाया लेकर चारा पाणी केलं तर काय करणार नाही. मोबाईल नंबर सांगा.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव डबल झिरो अठरा चौवेचाळीस
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव डबल झिरो अठरा चौवेचाळीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार. बघून घ्या मित्रांनो, पाठीमागून जोडी दाखवतो तुम्हाला फिरून चारी बाजून. एकदम पुट्ट्या गिट्याला मजबूत असलेले जनावर आता. मामा असं हा ना की जराशी आला इकडे. दोन कलरमध्ये जनावर राहतं, तांबड्या आणि थोडा गवळा कलर आहे मित्रांनो ह्याच्यामध्ये. हा हा असं हा ना, पुट्या गिट्याला मजबूत हात एकदम. काय जोडी शेळकेवाडीचे होते.
हे शेळकेवाडीचे आहे.
दाताला कामाला झोपलेत का?
दाताला आदत आहेत, कामाला झोपले.
तू जरा दिसणार दिल्या पण जवळ उभं राहा, पलीकडे व्हा.
असं असं
बैल बैल दिसू द्या, तुम्ही दोघे दिसा. झोपलेले आहात.
हम्म.
किंमत काय ठेवली?
साठ हजार.
साठ हजार. कमी रमी होतील की?
होतील की आल्या.
जरा दोन जातीवर वाटले तर फोडूनही देता. अलीकडं आलं काय पलीकडं आलं काय आहे की नाही मामा? हा देणार फोडून बी.
हा देऊ देऊ.
ते थोडा टक्केवारीमध्ये वाटायला आहे. हाय हाय तुम्ही नाही म्हणलं तरी हाय टक्केवारीमध्ये, पलीकडं आहे अलीकडं नाही. जाऊ द्या. मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो सात पंच्याहत्तर बारा चौसष्ट.
त्र्याण्णव झिरो सात
पंच्याहत्तर बारा चौसष्ट.
पंच्याहत्तर बारा चौसष्ट. कमी रमी करून देणार. हा चालते, ठीक आहे. जोडी आज तिकडून इकडून इथं गुतच चालतो मीच. हां गाव पाटोदा कुठे इथे? जळकोट तालुका पाटोद्याचे होतं. छोट्या खाणी बैल हात मध्यम गाटाळवानाचे शरीरातला बघून घ्या मित्रांनो. दाताला मामा चार चार दात हात, पण मध्यम राशीचे जनावर हात, फार मोठे होणार नव्हतं.
चार चार आहेत.
कामाला पक्क्यात मामा?
कामाला पक्के.
कशाला लावा?
कशाला लावा?
काय किंमत ठेवली ह्याची?
त्यांची ऐंशी.
ऐंशी हजार रुपये सांगायला. कामाला कोणा कोणा लावल्या?
गाडीला लावले नाही फक्त.
गाडीला, बैलगाडीला लावली नाहीत.
गाडीच नाही ना.
हा शेतीच्या कामाला सगळ्या झोपलेत. बर बर मामा माऱ्या बश्या जुल्या घुऱ्या काही नाही ना? मोबाईल नंबर सांगा.
शहाऐंशी झिरो पाच अठ्ठावीस अडतीस
शहाऐंशी झिरो पाच अठ्ठावीस अडतीस पंचेचाळीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी होतील की? हा करून देणार. चालते, ठीक आहे. बरे कल्लाळीचे होतं.
कल्लाळी.
काय किंमत ठेवली?
पासष्ट. कमी रमी होतील की?
होतात कमी नाही.
मोबाईल नंबर सांगा.
शहाऐंशी डबल झिरो पंधरा अठरा ब्याऐंशी.
शहाऐंशी डबल झिरो पंधरा अठरा ब्याऐंशी. कामाला झोपलेत काय?
झोपलेले आहेत, पेरणी पाळी.
हां, पेरणी पाळी हे ते सगळं केलंय समजा. बरं बरं बरं, चालेल, ठीक आहे. पानभुशीची होतं. काय किंमत ठेवली बाय?
एकवीस.
एक लाख वीस हजार रुपये मापक किंमत सांगायला. त्याला हाना की असं जरा ढोपरा जोडीवर हाना जरा. एक मिनिट, इकडून मागून जाते. एक लाख वीस म्हणल्या काय?
हां.
दाताला कधी आलेत भैया?
आले नाहीत अजून.
हां, दाताला आले नाहीत काय? आयला उगत काय तर फेक आला. दाताला झुटलेले हात दोन तीन धुरामध्ये जनावर हात. किंमत बरी सांगायला अशी एक वीस. कामाचे पक्के, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही ना? बट्टा काही नाही कोणता आहे? चल मोबाईल नंबर सांग.
बहात्तर एकोणीस एकेचाळीस अडतीस ऐंशी.
बहात्तर एकोणीस एक्केचाळीस अडतीस ऐंशी. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. देणार की नाही जमून?
हा, देणार की.
देणार देणार. काय जाधव? हा, अरे हे मारती काय? बघून घ्या पाठीमागून जोड. कोण्या गावचे आहेत मग?
खरबवाडी.
खरबवाडीचं. दाताला आदत हात दोन्ही.
आता आदत आहे.
कामाला झोपलेत काय?
हा, झोपलेले.
ह्या इकड्याचं वय काय?
तिचं एक वर्ष आहे.
एक वर्ष. हे दीड वर्ष, सहा महिन्याचा फरक आहे, पण कामाला सारखीच चालतात.
हे दीड वर्ष.
बर, गाव कोणतं म्हणले?
खरबवाडी.
खरबवाडी. काय किंमत ठेवली?
त्यांचे एक दहा.
<laughs> जनावर हातच चांगले, पण तेवढे एकदा सांगायचं की नाही आजच्या बाजारला.
जनावर तहान की.
देणार कमी रमी करून. मोबाईल नंबर सांगा.
Nine five seven three
Nine five seven three eight nine five two six three.
eight nine five two six three.
मराठीतून सांगता का एक बार?
पंच्याण्णव त्र्याहत्तर एकोणनव्वद बावन्न त्रेसष्ट.
पंच्याण्णव त्र्याहत्तर एकोणनव्वद बावन्न त्रेसष्ट. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार किमतीला. बघून घ्या जोड. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही, सगळी गॅरंटी.
नाही, काहीच काही नाही.
काय खाऊ घातल्या लई चमकालेत.
काय हेच आपली वैरण चारा पाणी.
बर, काय पे चंदी वगैरे लावली द्यायला?
हा, सारखी आहे.
सरकीची पेंड आहे. बर, भाऊ भाऊ काय? बर, चालेल. कमी रमी करून देणार ना भैया? मामा हे हा नळगीर कुठे येते? जवळ आहे. दाताला चार दात आहे. हे हे बांडा तांबडा बांडा चार दात आहे. काय किंमत ठेवली? ते छोट्या राशीमध्ये मध्यम राशीत असलेला तांबडा बांडा आहे मित्रांनो, गोरा बघून घ्या. चार दात, दाताला चाळीस हजार रुपये किंमत सांगायला. कमी रमी होतील का? कामाला झुपलाय काय? कशा कशाला लावलाय? कोण्याही कामाला लावा त्याच्या ताकदीप्रमाणे ताकदीप्रमाणे. हा बघून घ्या, एकदम आकर्षक आहे तांबड्या बांड्या कलरमध्ये.
किंमत चाळीस म्हणल्या, कमी रमी होतील भ्या. मोबाईल नंबर सांगा. असं जवळ या गोरीच्या.
सत्तर अठ्ठावीस चोवीस बाराशे ऐंशी.
सत्तर अठ्ठावीस चोवीस बाराशे ऐंशी. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? हा, जमून देणार किमतीला. चालते, ठीक आहे. कोण्या गावचे होत मामा?
कोळूरचे. कोळूर, कोळूर.
कोळनूर. कुठे आहे ते?
इथं चौकटच्या पलीकडे.
जळकोटच्या बाजूला कोळनूर आहे. दाताला कशात गोरे?
आदत आहे.
आदत हात बघून घ्या. तांबड्या गवळ्या कलर मध्ये जोड आहे. आदत कामाला झोपले मामा?
आम्हाला उभाट्या लावून घ्यायचं.
उब्बाट्या राहून चालणार. आमचं वजवड ना तुमचं वडीत असेल.
आमच्या आमच्या वजानं
हा, तुमच्या वजाला वडीत असतील. काय किंमत ठेवली?
याला एक लाख सांगा.
एक लाख रुपये सांगायला. तब्येत वगैरे चांगली आहे. काय चंदी देता याला?
हा, शेती पेन सारखी.
पेंड आहे सरकीत पेंड. बघून घ्या मित्रांनो, रंगरूपाला मिळते जुळते हात बघून घ्या. दोन्ही उंचीला सारख्या. त्याला पुढे थोडा हाना की. हा हा थोडी एकदम जबरदस्त बनावटीमध्ये आहे शरीराच्या कलरमध्ये, दोन कलरमध्ये हात मित्रांनो बघून घ्या. समान उंची, समान रंगरूप असलेले गोरे हात.
आदत आहेत आदत.
आदत दाताला. मामा नागराला लावलंय.
कशाला बी लावून घ्या.
बरं बरं, अशी आहे की जवळ जरा बैलाची कदकाठी बघून वाट ना आदत गोऱ्याला एवढ्या कामाला लावला असेल म्हणून. मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव त्र्याहत्तर ऐंशी अठ्ठावीस सतरा.
शहाण्णव त्र्याहत्तर ऐंशी अठ्ठावीस सतरा. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. गोरे होते जरा हे नाहीत की म्हणजे नाही गडबड करणारे, माणसावर धावणार गिवणार, शाण्या बैलावणी सगळं गुण हात त्याचे.
कसलेच नाही. शाण्या बाई लावणी.
बरं बरं, बारा बाटा काही नाही ना दादा?
काहीच नाही, काहीच नाही.
दिसतं तर काही दिसणार आलंय, चांगले दिसालेत. हा, कमी रमी होतील की एका लाखाच्या मधून. चालेल.
जामचे.
जांबचे होत दाताला
हा, सहा दात, चार दात.
सहा दात, चार दात. कामाला तर पक्के असतील.
हा, कामाची गॅरंटी.
बघून घ्या, जांभळ्या बांड्या मोऱ्या कलर मध्ये जनावर हात मित्रांनो. समोरच्या पायाला वगैरे चांगले दिसालेत. काय किंमत ठेवली बा?
एकतीस.
एक लाख तीस हजार रुपये सांगालेत. बघून घ्या, दोन कलर मध्ये जनावर हात, दाताला चार दात आणि ते पलीकडला सहा दात. उंचीला थोडं आता येतेच बरोबर लेवल, चार दात सहा दात असल्यामुळं. सहा दात आहे ते थोडा किंचित नकळत चार फूट उंच दिसायलाय आणि चार दात आहे ते थोडा खोज आहे, पण पुढे चलून मिळते यायचे समजा आहे. बघून घ्या. किंमत एकतीस म्हणल्या काय?
हा, होईल कमी जास्त.
कमी रमी करून देणार. हे गोरा आहे तुमचाच होय?
हा, याची पन्नास हजार.
याची काय सांगितले? तिथे दाताला आदत आहे.
ते आदत आहे.
पलीकडून हाना बरं त्याला मग समोर थोडं.
मागून जा की तुम्ही सगळं मागून दाखवा थोडा.
हो, दाखवत की.
कोणतं चॅनल?
बळीराजा चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी. तीन हात मामा तुमचे?
हा, तीन आहे.
बर बर. व्यापारी शेतकरी?
व्यापारी नाही हो, शेतकरी.
बर बर. मामा गरीब दिसाले.
हा, गरीब आहे.
बघून घ्या, एरंडी गवळे कलरमध्ये हात गोरे. मोबाईल नंबर सांगा.
सत्याहत्तर छप्पन एकोणनव्वद एक्क्याण्णव चौवेचाळीस.
सत्याहत्तर छप्पन एकोणनव्वद एक्क्याण्णव चौवेचाळीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. हे कोणाच्या होत? तुमच्या होतं?
हा, आमच्या इथं.
बघून घ्या मित्रांनो, हे जांभळा बांडा, प्युअर जांभळा बांडा कलरमध्ये जोड आलाय. काय किंमत ठेवली बाय?
त्याची एक लाख तीस.
एक लाख तीस हजार रुपये सांगायले. त्याला जरा पुढे हाना की. बघून घ्या, दोन कलरमध्ये जनावर राहते जोडीवर. हां हां बस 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 बस. एक लाख तीस.
एक लाख तीस.
कामाला कोण्या कोण्या झोपलेत?
समजा कामाला कोळपे नांगोर.
समजाच का मला.
हां, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही ना?
काहीच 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 नाही.
काय नाही काय नाही काय नाही.
गरीबात लेकरा बाया माणसानं कोणी चारा पाणी करा असे आहे तुम्ही थोडं माहिती देताना.
एकदम गरीब लेकरू काम आहे. कोणी बी कोणी
हा, भरोशाचे हात दादा. थोडं वयानं कमी जात आहात काय दोन्ही? अलीकडा जरा मस्तकात मोठा वाटालाय. बर, यांना लहान आहे थोडा, मोठा आहे ठोकर. किंमत एक लाख तीस जमून द्यायचे.
जमून जमून द्या.
मोबाईल नंबर सांगा.
ऐंशी दहा चौदा अकरा बारा.
ऐंशी दहा चौदा.
अकरा बारा.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीत जमणार. हा, कमी रमी. मामा
हसूळ हसूळ हसूळ.
हसरून हसूळ.
हा
काय किंमत ठेवली याची?
पंचेचाळीस.
बघून घ्या. हे तर हरणा कलर होते का हो?
होते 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 होते.
हरणा बांडा, हरणा बांडा कलर मध्ये गोरा आहे मित्रांनो. दाताला आदत.
आदत आदत.
काय किंमत सांगितली?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस सांगायला. कामाला झोपलाय कोण्या कोण्या
कशाला बी लावून घ्यायचं.
कशाला लावा. गरीब आहे, शांत एकदम. समोरच्या पाया बियाला एकदम चांगला जोरदार असलेला गोरा आहे मित्रांनो. बघून घ्या, चार सव्वा चार फूट हाईटमध्ये. किंमत पंचेचाळीस हजार सांगायला. कमी रमी होतात की मामा? मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर एकोणनव्वद
तिथे थांबा. एकोणनव्वद नव्याण्णव नव्वद
नव्याण्णव नव्वद सव्वीस दोनशे सत्याऐंशी.
सव्वीस दोनशे सत्याऐंशी. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार.
हो जमते जमते.
हा, कमी रमी होणार. चालते, ठीक आहे. कोणा गावचे होत मामा?
दिग्रस.
डिग्रस इथलं जवळच.
खटवाय दिग्रस.
हो, इथं जवळच आहे की. काय किंमत ठेवली याची?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. दाताला बघून घ्या, काळ्या बांड्या कलरमध्ये कपाळाला चंद्रे असलेले अवधत गोरे.
आदत आहे.
कामाला झोपलेत.
हो, कामाला लावून अवताला झोपले.
कशा कशाला? अवताला कोणाही लावा.
पुण्या अवताला लावला.
बर बर. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही ना?
गॅरंटी काय नाही काय.
बघून घ्या मित्रांनो, समान रंगरूप असलेले, उंचीला सारखे असलेले गोरे हात. साडेचार फुटाच्या वर हाईट आहे याची. दोन्ही पोटाला बांडे आहेत, कपाळाला चंद्रे हात. पंच्याऐंशी हजार एकदम मापक किंमत सांगालेत मामा. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही की?
हा.
हा, काही बट्टा निघाल तर वापस. चालते.
कामाला लावून देतो त्याला का.
बर, मोबाईल नंबर सांगा. शेतकरी की व्यापारी?
चौऱ्याऐंशी शेतकरी. चौऱ्याऐंशी शेहेचाळीस
चौऱ्याऐंशी शेहेचाळीस चौदा पस्तीस.
चौदा पस्तीस.
चौऱ्याऐंशी शेहेचाळीस दहा
चौऱ्याऐंशी शेहेचाळीस दहा चौदा पस्तीस. आता कंप्लीट झाला नंबर. कमी रमी होतील? हा, चालते, ठीक आहे. अंडेला हात काय दोन्ही बी चमटीले नाहीत? बरं, चालते, ठीक आहे. मामा जोडी उमरग्याचे काळ्या गवळ्या कलर मध्ये जनावर हात मित्रांनो, बघून घ्या.
उमरगेश.
दाताला
चार आहे, सहा आहे.
हे इकडला चार दात, डावीकडला आणि उजवीकडला सहा दात. काय किंमत ठेवली?
एक पासष्ट.
एक लाख पासष्ट हजार रुपये म्हणाले. बघून घ्या, हाईटला पाच फुटाच्या वर हाईटमध्ये आहेत मित्रांनो. हे बी तुमचेच होत?
ते नाही होत.
बरं मामा, कामाला तर कोणाही चलत असतील उभं राहून.
कोणी घरी मला यंत्र आहे, लावून घ्यायचे गाडीला.
हां, हालरला लावा, कालाही लावा. बर बर बर. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या सगळी गॅरंटी आहे. हां, किमतीला कमी रमी होतील की होतील की नाही किमतीला कमी?
मागा की काय.
नाही, महागाईच नाही, चॅनलवर चलेत. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नाही, पोरग गेले बाहेर.
पोराला बोलवा की, आहे का इथे जवळ? बरं, तुमचं पूर्ण नाव सांगा.
तुकाराम भीमराव वाघमारे.
तुकाराम भीमराव वाघमारे. गाव?
उंबरगा खोजन.
उमरगा खोजन.
खोजन.
कुठे येते तालुका?
तालुका कंधार.
तालुका कंधार, जिल्हा नांदेड.
हा.
इथले आहे. या पत्त्यावर जर जाऊन कोणाला घ्यायचे असेल तर जोडी घेऊ शकता मित्रांनो. बघून घ्यायचा मोबाईल नंबर मुलाकडे आहे, याच्या जवळ नाही सध्या, पोरग बाहेर गेलंय म्हणाले. चालते, ठीक आहे मामा. कमी रमी होतील किमतीला?
होते होते.
हा.